रामाने ना याच्यावरच जगेले चौदा वर्षे आणि सीता वनवासमध्ये हे हे दिवस काढून पण हे खायला होतं तो वस्तू रामाने. हे रामकंद.
कुठून आणता तुम्ही याला?
हे चित्रकूटून कल्याणला येतं, कल्याणहून इकडे आणतो आम्ही.
चित्रकूट
एम पी.
किती? पन्नास काय पन्नास रुपयाला साठ.
पन्नास रुपयाचा सहा पीस.
एक एक पीस दावा.
हा, देतो ना दे.
गोड राहते ना?
हा, गोड.
तेव्हा इथे मिळत होतं की?
तेव्हा नव्हतं भेटायचं तिथं. हे रामाने काय केलं, सीता वनवासात आहे ना, त्यांनी सीताला जो धोंडायला गेला त्या टायमात त्याला हे भेटलेले, हे फळ खाऊन ज- जगेले त्यांनी वनवासात.
वनवासाचे.
कितीला आहे रामफळ?
रामफळ घ्या ना, पन्नास रुपये प्लेट आहे.
रामलोखनचं हो. लय तिखट ना.
गोड आहे गोड.
झालं.